युवा चेतना मंचातर्फे राष्ट्रीय युवा दिन करण्यात आला साजरा. स्वामी विवेकानंद यांच्या एकशे बासष्टव्या जयंतीनिमित्त रनाळा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी संजय पवार, कामठीचे तहसीलदार अक्षय पोयाम, रनाळ्याचे सरपंच पंकज साबळे, रनाळ्याचे पोलीस पाटील विशाल आमधरे, युवा चेतना मंचाचे राष्ट्रीय सचिव दत्त शिर्के यांच्या प्रमुख उपस्थित हे कार्यक्रम घेण्यात आले. याप्रसंगी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, स्वर्गीय श्याम तांबोळी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी धनश्री लेकुरवाळे यांना जिजाऊ पुरस्काराने तर राहुल शेळके यांना युवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी गणपत वस्ताद आखाड्याची अवनी चिन्नमवार व संपूर्ण समूहाला अवंतिका वानखेडे, श्याम मस्के, शौर्य इंगळे यांचे विशेष अभिनंदन तर पुरस्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद, शासकीय मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे रक्तदान शिर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनात तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नम्रता आढाव व प्राचार्य पराग सपाटे यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुणाल सोलंकी यांनी करण्यात यांनी केले.
मंच nagpur तर्फे आजच्या राष्ट्रीय युवा दिनाच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित आमचे सहकारी पोयाम साहेब, येथील सरपंच साहेब, तसेच मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आजचा या कार्यक्रम जो आहे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी घेतात, याबद्दल मी सर्व कार्यकर्ते आणि राष्ट्रीय युवा चेतना युवा चेतना मंचाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांचे, सपाटे सरांचे, सगळ्यांचेच मी अभिनंदन करतो.